धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या सिद्धार्थ चौक परिसरातील सुशोभीकरण कामाचा आज माजी उपमहापौर नागसेन बोरसे यांच्या स्थानिक विकास निधीमधून भूमिपूजन करण्यात आले आहे. यावेळी विविध मान्यवरांसोबत परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरातील सिद्धार्थ मित्र मंडळाने माजी उपमहापौर नागसेन बोरसे यांच्याकडे सिद्धार्थ चौक परिसरातील सुशोभीकरण करण्याच्या कामासंदर्भात मागणी केली होती. त्या मागणीची दखल घेत नागसेन बोरसे यांनी धुळे महानगरपालिका येथील त्यांच्या स्थानिक नगरसेवक विकास निधीमधून पाच लाख रुपये मंजूर करून घेत या सुशोभीकरण कामाची मंजुरी मिळवून घेतली आहे.
या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने सिद्धार्थ चौकात महापुरुषांच्या स्मारकाचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमच्या परिसराचे नगरसेवक व माजी उपमहापौर नागसेन भाऊ बोरसे यांच्या निधीतून या ठिकाणी हे स्मारक उभं राहत आहे. आपण ज्या जागेवर उभं आहोत त्या जागेवर भली मोठी अशी एम एस सी बीची डी पी होती, जी डी पी रस्त्याला अडथळा ठरत होती आणि अनेक वर्षापासून परिसरातल्या लोकांची मागणी होती की ती डी पीमुळे अनेक लोकांना जे जीव धोक्यात घालून चालावं लागत होतं, ती डी पी आज या ठिकाणी महापालिकेच्या फंडातून जवळपास पाच लाखाच्या फंडातून ही डी पी हलवण्यात आलेली आहे आणि महापालिकेच्या फंडातून जवळपास साडेचार लाखाचं या ठिकाणी स्मारक होत आहे. हे स्मारक एका कोपऱ्याला एका जागेत होणार आहे आणि या स्मारकामुळे या परिसराची शोभा देखील वाढणार आहे. या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आमच्या धुळे शहराचे माजी महापौर चौधरीताई हे उपस्थित होते, प्रतिभाताई चौधरी, त्यासोबत माजी उपमहापौर नागसेन भाऊ बोरसे, त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य बैरम सर, त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे शशीभाऊ पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्यासोबत परिसरातील अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. ही वा जी काही वास्तू या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे त्याचं डिझाईन ज्यांनी तयार केलेलं आहे ते आयुष्यमान अविनाश थोरात साहेब यांनी ही डिझाईन तयार केलेली आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि त्यासोबतच परिसरातील सर्व नागरिक इंजिनियर विक्रांत साळवे हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत, ॲडव्होकेट राहुल पाटील यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. लवकरच आम्ही या कार्यक्रमाचं जे काही स्मारक तयार होईल ते धुळे शहरासाठी खुले करू आणि लवकरच जवळपास दोन ते दीड महिन्यात आम्ही हे स्मारक या ठिकाणी तयार झालेलं असेल, या ठिकाणी नवीन असं स्मारक उभं राहणार आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने त्यांच्या या प्रतिमेस अभिवादन करत सिद्धार्थ चौकातील सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, ॲडव्होकेट विशाल साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य बहिरम, विधी महाविद्यालयाचे शशिकांत पाटील, भास्कर शिंदे, पंकज नेतकर, इंजिनियर अविनाश थोरात, विवेक नेतकर, सिद्धार्थ वाघ, रावसाहेब विक्रांत साळवे, विशाल मोरे, प्रीतम रामोशी, विशाल परोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कामाला शुभारंभ करण्यात आला. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.